गोकुळाष्टमी दिवशी श्रीकृष्णाला दाखवणारा पारंपरिक प्रसादाचा पदार्थ म्हणजेच राजगिऱ्यांचे लाडू. आणि हेच लाडू कसे बनवायचे आहेत सोप्या पद्धतीने ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. राजगिरा हा उपवासाला चालतो आणि गोकुळाष्टमी दिवशी बऱ्याच जणांचे उपवास असतात, त्यामुळे हे उपवासाला सुद्धा चालतात आणि हे खूप दिवस टिकतात सुद्धा. त्यामुळे आपण हे लाडू बनवतो. तर ती लाडू बनवण्याची पद्धत काय आहे, त्यात कोणकोणत्या गोष्टी जातात आणि त्यासाठी जो पाक बनतो तो पाक व्यवस्थितरित्या कसा बनवायचा आणि जेव्हा आपण लाडू वळतो तेव्हा त्या योग्य रीतीने ते लाडू कसे वळले जातात, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तुम्ही. तर ना मी इथे एक वाटी राजगिरा घेतलाय. आता मी इथे एक वाटी राजगिरा घेतलाय आणि ह्या राजगिराचे आता मला लाया तयार करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे कढई घेते. कढई मी ना जास्त नाही तापवणार आहे कारण राजगिरा लगेच जळायला सुरुवात होतो. त्यामुळे आपल्याला कढई घ्यायची आहे, त्याच्यात थोडे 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 राजगिरे टाकून आपल्याला त्याच्या लाया तयार करून घ्यायच्या आहेत. आणि राजगिरा टाकल्या टाकल्या सतत आपल्याला तो परतवत राहायचा आहे, नंतर तो जळणार. आणि आपल्याला काय करायचं, जसा या परतवू ना तशा त्या लाया फुटत जातात. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, जसा मी परतवते लाया फुटत जातात. जशा त्या फुटत जातील तेव्हा आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवू द्यायचं आहे आणि झाकण ठेवून चमचा आपल्याला फिरवत राहायचा आहे, जेणेकरून आपल्या लाया ज्या आहेत ना त्या व्यवस्थितरित्या फुटतील सुद्धा आणि जळणार सुद्धा नाही. तर मी अशाच प्रकारे सर्व लाया तयार करून घेते. एक वाटी जो राजगिरा होता ना त्याच्यातून जवळजवळ सहा वाट्या लाया ह्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्या लाया अशाच्या अशा आपल्याला लाडवांसाठी नाही वापरायच्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ह्या चाळून घ्यायच्या आहेत. तर चाळून कशाला घ्यायच्या आहेत, कारण काही काही राजगिरा असतात ते फुटत नाहीत लायांमध्ये, तर ते आपल्याला वेगळे करून फक्त आणि फक्त लाया आपण इथे वापरणार आहोत. जेव्हा तुम्ही चाळाल ना तेव्हा चाळणी जी घ्याल ती अगदी बारीकवाली चाळणी घ्या, जेणेकरून राजगिरा जो आहे तो वेगळा होईल आणि लाया वेगळ्या होतील. तर आता आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण बघूया. तर इथे मी राजगिरा राजगिरांच्या लाया घेतलेल्या आहेत, त्यासोबत मी इथे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. दाण्याचं कूट दीड वाटी दाण्याचं कूट आहे हे. आणि दाण्याचं कूट जेव्हा तुम्ही घ्याल ना तेव्हा ते जास्त मिक्सरला लावू नका, तर ते थोडं जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय ना तशा प्रकारे ते असू दे. आणि इथे मी अडीच वाट्या गूळ घेतलाय. एक एक चमचा फक्त आपल्याला इथे तूप लागणार आहे आणि मी इथे सुकं खोबरं घेतलंय. हे लाडू करताना आपल्याला सुकं खोबरं वापरायचं आहे आणि सुकं खोबरं पण जेव्हा तुम्ही मिक्सरला लावाल ना तेव्हा जास्त बारीक करू नका. आणि सुक्या खोबऱ्यामुळे काय होतं, लाडू जे आहेत ना ते जास्त दिवस टिकतात, त्यामुळे आपण इथे सुकं खोबरं वापरत आहोत. त्यानंतर आपल्याला सगळं जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला काहीच नाही करायचं, आपल्याला फक्त फक्त आता गूळ तयार गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर तो कसा तयार करायचा आहे, तर आपण कढईत गूळ टाकून घेऊया आणि गूळ टाकल्यानंतर गूळ भिजेल एवढंच पाणी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर ते व्यवस्थितरित्या आपल्याला ढवळत राहायचं आहे. त्यानंतर जशी त्याला उकळी फुटेल तसं आपण ते परत म्हणजे ढवळत राहणार आहोत. आणि आपल्याला चेक कसं करायचं आहे, कारण आपल्याला ना इकडे गोळीबंद पाक तयार करायचा आहे. गोळीबंद पाक म्हणजे काय असतो, आपण काय करणार आहोत, एक वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. पाणी घेऊन आपण त्याच्यात थोडा पाक टाकून बघणार आहोत. जर तो पाक वितळला, त्याची अशी गोळी तयार नाही झाली म्हणजे पाक अजून तुमचा व्हायचा आहे. जर तुमची अशा पद्धतीने गोळी होत असेल ना, म्हणजे इथे तुमचा पाक हा तयार झालेला आहे. इथे तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि तूप सोडायचं आहे. म्हणजे एक चमचा तूप आपण त्याच्यात टाकून मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, आता काहीच नाही करायचं. म्हणजे आता आपल्याकडे मिश्रण जे आपण एकत्र केले ते रेडी आहे, आपला पाक रेडी आहे. आपल्याला दोन्ही गोष्टी एकत्र करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी त्या मिश्रणामध्ये गुळाचा पाक ओततेय. ओतल्यानंतर आपल्याला तो व्यवस्थितरित्या ढवळून घ्यायचा आहे, लगेच लगेच ढवळून घ्यायचा आहे आपल्याला तो, जेणेकरून सगळीकडे गुळाचा पाक व्यवस्थितरित्या लागून आपल्याला आता त्याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर ह्याचे लाडू वळताना आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं भांड्यात पाणी घ्यायचं आहे. भांड्यात पाणी घेऊन पाण्याचा हात लावत लावत आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहे. त्याने लाडू छान वळले जातात आणि दिसायला देखील सुंदर दिसतात. तर अशा रीतीने मी इथे सारे लाडू वळून घेत आहे. तुम्हाला जर अशा रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला फूडी व्लॉग एक्सप्रेसला नक्की सबस्क्राईब करा, त्याचे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा आणि मला सांगा तुम्हाला हे व्हिडिओ, ह्या रेसिपीज कशा वाटत आहेत त्या. Thank you.